तुझं नाव काय बाळा?
वीरा.
पूर्ण नाव सांग तुझं.
वीरा गणेश हक्के.
राहणार?
नायगाव.
नायगाव. कोणत्या क्लासमध्ये आहे तू?
मी फोर्टला गेले.
बरं, तुला काय आवडते बरं?
मला संगीत आवडते.
संगीत आवडते. बरं, संगीतामधलं असं कोणतं गाणं आहे का तू जनतेला म्हणून दाखवणार आहेस?
हां.
कोणतं गाणं आहे?
पिचली माझी बांगडी.
पिचली माझी बांगडी म्हणून दाखवणार. तर मग हे आज अं, हे संगीत तू आता आपल्या जनतेला म्हणून दाखव.
नको छेडू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी धरलेला हात, सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्यालोनी कान्हा रे, जाऊ दे विकण्यालोनी. तुझी थट्ट तुझी मस्करी शियरी, तुझी थट्ट तुझी मस्ती शियरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
Thank you. तर मित्रांनो, कसा वाटला आपला खेडेगावातला आवाज? आणि हे जर गाणं तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्याला वीराला खूप पुढे न्यायचं आहे, त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.